अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत 1 लाख मराठा उद्योजक घडविल्यानंतर आता पुढच्या टप्प्यात 5 लाख उद्योजक घडवणार असल्याचा मनोदय महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केला. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ व MBN foundation यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कर्ज महामेळावा व उद्योजकीय प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी नरेंद्र पाटील बोलत होते. श्रीहरी पॅव्हेलियन येथे आयोजित या मेळाव्यास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, नरेंद्र पवार, विशाल कदम हे उपस्थित होते. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब अण्णासाहेब पाटील यांचे प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शिववंदना झाली. लाभार्थ्यांना प्रतिनिधी स्वरूपात लाभ मंजुरीचे प्रमाणपत्र देखील देण्यात आले. आपल्या संबोधनात नरेंद्र पाटील म्हणाले की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाच्या योजनेचा लाभ घेऊन राज्यात 1 लाख तर जिल्ह्यात 10,000 उद्योजक तयार झाले. मराठा समाजातील तरुण प्रामाणिकपणे कर्ज फेडतात. त्याचं कारण कर्जावर जे व्याज लागतं ते व्याज भरण्याची ही व्याज परतावा योजना आहे. व्याज परतावा योजनेमुळे नव्या उद्योजकांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आजही या मेळाव्यात कर्ज सुविधा उपलब्ध आहे. संधीचा लाभ घ्यावा, तरुण उद्योजकांनी घ्यावा असं आवाहन त्यांच्या वतीने करण्यात आलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.